सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. साताऱ्यामध्ये I T पार्कची फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्याबाबतचा निर्णय लवकरात लवकर व्हावा, आमदार शशिकांत शिंदे. साताऱ्यामध्ये I T पार्कची फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. किती महिन्यात ही प्रक्रिया आणि प्रस्ताव तयार करून बैठक घेणार आहात, याबाबत किती दिवसात निर्णय घेणार आहात याचा खुलासा करावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी नागपूर येथील विधानसभेत केली. यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन याबाबत माहिती घेऊन अहवाल देतो असे स्पष्ट केले आणि त्यासोबतच मंत्री उदय सामंत यांनी I T पार्कबाबत लवकरच लवकर निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. साताऱ्यात बॉम्बे रेस्टॉरंट ब्रिज खाली टीव्हीएस शोरूम पुढे भीषण अपघात. अपघातात सारिका सुतार वय अठ्ठावीस राहणार संगममाहुली तालुका सातारा यांचा जागीच मृत्यू. साताऱ्यात बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला. इलेक्ट्रिक दुचाकीवरील सारिका सुतार वय अठ्ठावीस राहणार संगममाहुली तालुका सातारा या महिलेचा ट्रॅक्टर ट्रॉली खाली चिरडून जागीच मृत्यू झाला. बॉम्बे रेस्टॉरंट अजिंठा चौकाच्या दिशेने दोन महिला दुचाकीवरून जात होत्या. त्यावेळी अजिंठा चौकातून उसाने भरलेली ट्रॉली घेऊन एक ट्रॅक्टर या मार्गावर आला. टीव्हीएस शोरूम समोरून सर्व्हिस रोडवर येण्यासाठी एक क्रेटा कार अचानक पुढे आली. क्रेटा कारला चुकवताना ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर उजवीकडे वळवला. या क्षणी समोरून येणारी दुचाकी समोरील मोठ्या खड्ड्यात आदळली. धक्का बसल्याने मागे बसलेल्या सारिका सुतार खाली कोसळल्या आणि त्यांच्या डोक्यावरून ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागील चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सारिका सुतार या अजंठा चौकातील खासगी वर्गात शिकवण्यासाठी जात असताना हा अपघात झाला. सेवा रस्त्यांवर वाढलाय अपघातांचा धोका. रस्त्यावरील खड्डे, रिक्षांचा अनधिकृत थांबा आणि महामार्गावर उतारावर थांबणारी खाजगी वाहने यामुळे अपघाताचा धोका वाढत आहे. या परिसरात मोठमोठे खड्डे, सर्व्हिस रोडवरील अनियमित पार्किंग, रस्त्याच्या कडेला अनधिकृत रिक्षा स्टँड आणि महामार्गावर खाजगी वाहनांच्या उतारावर थांबणे, त्यामुळे दिवसभर वाहतुकीचा गोंधळ निर्माण होतो. दुचाकीस्वार खड्डे चुकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे अपघाताची मालिका सुरूच असल्याची तक्रार स्थानिकांनी केली. पुन्हा भरू लागली हुडहुडी, साताऱ्यात तापमानाचा पारा अकरा अंशांवर. राज्यात काही भागात थंडीची लाट आली असून ही लाट पुढील दोन दिवस कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. साताऱ्यात गुरुवारी तापमान अकरा ते तेरा अंश सेल्सिअस होते. त्यामुळे सातारकरांना दिवसाही हुडहुडी भरत आहे. साताऱ्यात पोलीस असल्याच्या बतावणीने दागिने लुटणाऱ्या टोळीचा हैदोस, दोन वृद्ध महिलांना लाखोंचा गंडा. सातारा शहरात अनोळखी दोन इसमांनी पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध महिलांकडून सोन्याचे दागिने हातचालकीने लांबवण्याच्या दोन सलग घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. या दोन्ही घटनांची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पहिली घटना सोमवारपेठ फुटका तलावाजवळ वर्षा चंद्रकुमार आसराणी वय साठ राहणार सोमवारपेठ या महिलेस दोन इसमांनी अचानक आम्ही पोलीस आहोत, परिसरात चोरी झाली असे सांगितले. संशय निर्माण करून त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या कागदात गुंडाळून ठेवा असे सांगितले. या महिलेने कागदात गुंडाळण्याचा प्रयत्न करतात इसमांनी हातचलाखी करत खरी सोन्याची बांगडी चोरून तिच्याऐवजी पितळी बांगडी ठेवली आणि तेथून पळ काढला.
दुसरी घटना शनिवारपेठ येथे दहा डिसेंबर रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास घडली. यामध्ये अरुणा शिवाजी देवकर वय एकसष्ट यांनाही हाच डाव लावण्यात आला. पोलीस तपास सुरू आहे असे सांगून त्यांच्या गळ्यातील मोठे मंगळसूत्र व मणीचे मंगळसूत्र कागदात काढून देण्यास सांगितले. अनोळखी दोघांनी हातचलंगणी खोटे दागिने पर्समध्ये ठेवून खरे दागिने घेऊन पळ काढला. यामध्ये एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लुटण्यात आले आहेत. साताऱ्यात आता महिला चोरट्यांची दहशत, कुणी स्प्रे मारते तर कुणी मंगळसूत्र हिसकावते. सातारा शहरात महिलांचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यांच्या दहशतीमुळे महिलांमध्ये घबराटीचे वातावरण होते. परंतु आता पुरुष चोरट्यांना नव्हेच तर महिला चोरट्यांच्या दहशतीमुळेही महिला वर्गामध्ये आणखीच खळबळ उडाली आहे. कोणत्याही महिलांवर विश्वास ठेवून निर्धास्त असणाऱ्या महिला आता महिलांमुळेच असुरक्षित झाल्या आहेत. बहीण व तिच्या पतीची बासष्ट लाखांची फसवणूक, मेहुण्यावर साताऱ्यात गुन्हा. साताऱ्यामध्ये फ्लॅट घेण्यासाठी पैसे द्या, एका वर्षाने दुप्पट देतो असे सांगून बहीण व तिच्या पतीची बासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी उदय अशोक मोदी राहणार करंजी सातारा याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत संजय शिवचरण मोदी वय पंचावन्न राहणार शनिवारपेठ सातारा यांनी तक्रार दिली आहे. कराडात डॉक्टरांशिवाय तपासण्या करणाऱ्या लॅबचा पर्दाफाश, मुंबई पुणे कोल्हापूरच्या सतरा जणांवर गुन्हा. कराडातील भेदा चौकातील मेट्रोपोलिस हेल्थ केअर लिमिटेड लॅबोरेटरीमध्ये रक्त लघवीच्या तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरशिवाय होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यात नवी मुंबई, पुणे, कोल्हापूर येथील सतरा जणांच्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोन डॉक्टरांसह लॅब चालकावरही कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत डॉक्टर संदीप यादव यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. डॉक्टर सुशील शहा व डॉक्टर स्मिता सुडके दोघे राहणार पुणे, अमीर सुशील शहा, विवेक गंभीर, संजय भटनागर, मिलिंद सरवदे, अनिता रामचंद्रन, हेमंत सचदेव, कमलेश कुलकर्णी सर्व राहणार नवी मुंबई, विनायक दांताल राहणार कोल्हापूर, विद्याधर भागवत, प्रवीण कांबळे, सुषमा चव्हाण, अनिल कुमार जाधव, योगिनी व्यास, सतीश जाधव, सचिन मोरे सर्व राहणार कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. घोटील तालुका पाटण येथे बिबट्या शिरला थेट गावात. डोंगरात चरायला सोडलेल्या जनावरांच्या कळपाच्या पाठीमागून गावात आलेल्या बिबट्याने वरचे घोटील तालुका पाटण येथील ग्रामस्थांची अक्षरशः घाबरगुंडी उडाली. मोठ्या धाडसाने ग्रामस्थांनी बिबट्याला हुसकावून लावल्यानंतर बिबट्याला आल्या पावली माघारी परतावे लागले. भक्ष्य शोधत हा बिबट्या गावात आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. बिबट्याच्या वाढत्या उपद्रवाने घोटील परिसरात घबराटीचे वातावरण आहे. कोरेगावात लाडक्या बहिणीचे किराणा दुकान पेटवले. योजनेचे पैसे जमा करून सुरू केले होते दुकान, अडीच लाखांचे नुकसान. शहरातील लक्ष्मीनगर परिसरात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करून सुरू केलेल्या किराणा दुकानाला अज्ञात व्यक्तींनी पेट्रोल टाकून आग लावल्याची खळबळजनक घटना बुधवार रात्री बारा सुमारास घडली. नीलम सिद्धमलय स्वामी, धनश्री विशाल जंगम अशी या लाडक्या बहिणींची नावे आहेत. या आगीमध्ये किराणा दुकान बेचार होऊन सुमारे अडीच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे नीलम स्वामी यांनी कोरेगाव पोलीस उपअधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. कुमठे तालुका कोरेगाव येथे अपघातानंतर दोन तरुणांना मारहाण. कुमठे तालुका कोरेगाव येथे रविवार रात्री दोन तरुणांना मारहाण करण्यात आली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. कुणाल जाधव व त्याचा मित्र आकाश कोळी अशी जखमी तरुणांची नावे आहेत. हे दोघे शेताकडे जात असताना कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यानंतर काही व्यक्तींनी त्यांना मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या घटनेची तक्रार मंगळवार रात्री कोरेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.